श्रीधर पालिमकर, मी महानुभाव भोपे पुजारी समाजाचा एक सदस्य आहे आणि आमचे गुरुवर्य राजधर बाबा पुजदेकर यांना आज देवाज्ञा झाली. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम उद्या आहे. तरी शासनाने आम्ही वेळोवेळी शासनाचा पाठपुरावा करून आम्हाला जागा उपलब्ध करून दिलेली नाही. आम्ही आजपर्यंत मयत झालेले जेही असेल ते आम्ही चंद्रकांत हरिपडे सर यांनी जागा दिलेली होती प्रायव्हेट, त्यामध्ये आम्ही दफनविधी करत होतो. त्यावेळेस करत असताना सुद्धा आम्ही शासनाच्या दरबारी जाऊन वेळोवेळी पाठपुरावा केला, तरी आम्हाला शासनाने दफनविधीसाठी जागा आजपर्यंत दिलेली नाही आहे. आणि आता ती जागा एक प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरवाल्याला दिली असल्याकारणाने त्याने आम्हाला दफनविधीसाठी मना केलेली आहे की बुवा तुम्ही शासनामार्फत जागा मिळवून घ्या. आणि आम्ही नगरपालिका, तहसीलदार, प्रांत साहेब यांना, आमदार साहेब संजू भाऊ यांना, आदरणीय एकनाथराव खडसे साहेब यांना सुद्धा आम्ही दिलेले आहे आणि आम्ही त्यांचा जी आर सुद्धा लावलेला आहे शासनाचा, तरी आम्हाला जागा उपलब्ध करून नाही देत आहे. आम्ही आज सर्व जे भोपे पुजारी समाजाचे सर्व लोक नगर परिषद वरणगाव इथे आलेले आहे शिवसाहेबांना भेटण्यासाठी. शिवसाहेब नाही आहे, चव्हाण साहेब आहे. चव्हाण साहेबाशी आमचं बोलणं झालं, त्यांच्या फोनहून त्यांना फोन केला तर शिवसाहेब म्हणतात, त्यांना आम्ही सांगितलं की बुवा आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. ते त्यांनी उत्तर प्रतिकारकारक उत्तर नाही दिलं आणि त्यांनी उलट असं सांगितलं की तुम्ही प्रेतयात्रा, आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही उद्या दिवशी प्रेतयात्रा नगरपालिकेमध्ये घेऊन येणार आहे, जोपर्यंत जागा देत नाही आम्ही त्यांचा अंत्यविधी दफनविधी कुठे करायची ते तुम्ही ठरवा. तर त्यांनी असं उत्तर दिलं की तुम्ही नगरपालिकेत घेऊन यायचं म्हणता तर घेऊन या. असं शासन आहे का साहेब?
मी काय करू?
हा आम्ही मी काय करणार आहे असं हा शब्दामध्ये शिवसाहेब बोलले, हे योग्य आहे का हे तुम्ही त्यांनी उलट उलट असं बोलणं आमच्या दुखावलेल्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहे. आणि आम्ही सर्व भोपे पुजारी समाज इथे आम्ही आंदोलन याच्या पुढे आंदोलनसुद्धा करायला तयार आहे. आणि आम्ही उद्याच्या दिवशी आम्हाला शासनाने जर जागा आज संध्याकाळपर्यंत उपलब्ध करून नाही दिली तर आम्ही उद्या आमचे गुरुवर्य राजधर बाबा त्यांची प्रेत यात्रा नगर पा परिषदमध्ये दहा वाजता घेऊन येणार आहे. परिषदमध्येच दफनविधी करायचा ना शिवसाहेबांनी सांगितलं, आम्ही इथे घेऊन येणार आहे.
मी अरुण शामराव पुजारी, वरणगाव ह्या परिसरात आमचे जे गुरुवर्य आहे राजधर बाबा, त्यांचा आज सकाळीच देहावसान झालं आणि त्यांच्या दफनविधीकरता आमच्या समाजामार्फत आणि संपूर्ण म उपदेशी बांधवांमार्फत ही मागणी आम्ही बऱ्याच वेळा शासनापर्यंत केलेली आहे, पण त्या मागणीचा आजपर्यंत कुठेही विचार झालेला नाही. आणि आज जे बेजबाबदारपणे साहेबांनी जे उत्तर दिलेलं आहे किंवा तुम्ही इथे दफन हे करण्यासाठी या, तर हे म- जबाबदार व्यक्तीचे हे काम नाही आहे. त्यांनी अशा प्रकारे बोलून संपूर्ण महानुभावपंथीय उपदेशी आणि आमच्या पुजारी बांधवांचे भावना दुखवलेल्या आहेत. त्याकरता येणाऱ्या काळात आम्ही आंदोलनसुद्धा करणार आहोत.
हो, जयंत महाजन. अ, आजच आमचे महानुभाव पंथाचे गुरुवर्य राजधरबाबा पुजे पुजदेकर यांचं आजच दे सकाळी देवाज्ञा झाली आणि महानुभाव पंथाची खूप दिवसांची मागणी अ, आहे की त्यांना अ, स्मशानभूमीसाठी किंवा दफनभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. त्या दृष्टीने आज अ, आम्ही सी ओ साहेबांनाही ही कल्पना दिली. सी ओ साहेबांना फोनवर चर्चा आली तेव्हा सी ओ साहेबांनी सरळ सांगितलं की तुम्ही नगर परिषदला दफन दफनविधी करण्यावर तुम्ही नगर परिषदला स्वतः हे घेऊन यावं. वारंवार आम्ही पत्रव्यवहार किंवा खूप वर्षापासूनचा आमचा हा पाठपुरावा आहे. तर आज आम्ही सी ओ साहेबांशी चर्चा केली असता त्यांनी सरळ ह्या भाषेत उत्तर दिलं आहे की तुम्ही अ, त्यांची जी अंत्ययात्रा आहे ही नगर परिषदला घेऊन या आणि इथेच दफनविधी करा, असं निषेधार्ह वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यांचा जाहीर निषेध आम्ही इथे महानुभाव पंथ पूर्ण व्यक्त करतो.
आज या ठिकाणी नगर परिषदेमध्ये महानुभावपंथीय समाजाचे सर्व सन्माननीय प्रतिष्ठित नागरिक आलेले आहेत. त्यांचे जे धर्मगुरू आहेत त्यांचं या ठिकाणी देहावसान झालेलं आहे. या संदर्भामध्ये एक दीड महिन्यापूर्वीच त्यांनी नगर परिषदेला निवेदन देऊन सर दफनविधी करण्याच्या संदर्भात जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशा आशयाची मागणी केलेली होती. परंतु नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन राऊत यांनी त्यांच्या मागणीला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्या कारणामुळे आज या ठिकाणी त्यांचा अंतिम संस्कार कुठे करावा अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्या अनुषंगाने परत आज आज ते मुख्य अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आले असता दूरध्वनीवरून त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला की साहेब, अशा अशा प्रकारचं आमच्या महाराजांचं या ठिकाणी देहवसन झालेलं आहे, प्रकारची तुम्हाला जागा देऊ शकत नाही, जागा देण्याचे मला अधिकार नाही. मी देखील त्यांच्याशी या संदर्भात संपर्क साधला असता मला देखील त्यांनी अशाच प्रकारचं उत्तर दिलंय की जागा देण्याचे अधिकार माझे नसून शासनाचे आहेत, म्हणून मी त्यांना या ठिकाणी जागा देऊ शकत नाही. त्यावेळेस ज्यावेळेस त्यांना आम्ही सर्वांनी त्यांना म्हटलं की आम्ही मग त्यांचे अंतिम संस्कार कुठे करायचे, तर ते असं म्हणजे एकदम रागाने बोलले की तुम्ही नगरपालिकेत येऊन तर अंतिम संस्कार करा. अशा प्रकारची उद्धट नागरिकाची वर्तणूक आणि वागणूक करणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की याच्या कामचुकार अधिकारावर आपले पैसे, पगाराचे पैसे खर्च करण्यापेक्षा त्यांची तात्काळ या ठिकाणाहून बदली करण्यात यावी किंवा त्यांना निलंबित करण्यात यावं, अशा आशयाची मागणी त्या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आणि संपूर्ण मानभाव बांधवाच्या वतीने या ठिकाणी करत आहे.